माझा आवाज काही एवढा मोठा नाही माझा आवाज, आणि आपल्याला बसण्यासाठी आता वर ऊन चालू आहे. ज्यांनी मंडप मारून ही सेवा केली, नंतर उत्कृष्ट अशी माईक सिस्टीमची ज्यांनी सेवा केली, माईक सिस्टीम उत्कृष्ट अशी लावली, असे असणारे आदरणीय माझे काका सप्त्याचं सगळं नियोजन त्यांनी करतात बरं का. त्यातून त्यांनी आज इथं बसून माझ्या कीर्तनासाठी माईक सिस्टीम लावली. त्यांचे सुद्धा मी हरिभक्तीपरायण सौदागर महाराज हिंगमिरे मी यांचे सुद्धा अगदी मनापासून आभार मानते. व त्यांचे सुपुत्र माझे बंधू राज, भावी पिढीचे मृदुंगाचार्य, मी यांचे सुद्धा श्लोक महाराज हिंगमिरे मी यांचे सुद्धा त्यांनी पकवाज वाजवून माझी सेवा थोड्या वेळ बसून सुद्धा माझी पकवाज वाजवून सेवा केली. मी त्यांचे अगदी मनापासून मी सांगते की आता तो लहान आहे बरं का, आता तो लहान आहे, अजून काही दिवसामध्ये इथे मी कीर्तन करत असेल तिथं तो पकवाज वाजत असेल. एवढीच माऊली ज्ञानोबारायांच्या चरणी.